पाच रुपये साठ रुपये किलो पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सहासष्ट रुपये सदुसष्ट रुपये सदुसष्ट रुपये सदुसष्ट रुपये सदुसष्ट सदुसष्ट सदु अडुसष्ट अडुसष्ट रुपये अडुसष्ट रुपये किलो अडुसष्ट रुपये किलो बोलायचं एकोणसत्तर रुपये एकोणसत्तर रुपये एकोणसत्तर रुपये सत्तर रुपये किलो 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 सत्तर रुपये माले सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो सत्तर रुपये किलो सगळ्यांनी धरलेले आहेत.
याला म्हणतात माल. याला म्हणते माल. याला म्हणते माल. याला म्हणते माल. सत्तर मान. मान सत्तरच मान. मान सत्तर.
एक मांड पोपट धरण झाले मांड सगळ्यांनी धरले. आठ रुपये नऊ रुपये किलो कारलं नऊ रुपये किलो नऊ रुपये किलो नऊ रुपये किलो नऊ रुपये किलो कारलं नऊ रुपये नऊ रुपये दहा रुपये किलो कारलं दहा रुपये किलो कारलं दहा रुपये भगवान दहा रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये किलो कारलं दहा रुपये किलो अकरा रुपये किलो बारा रुपये किलो तेरा रुपये किलो चौदा रुपये किलो पंधरा रुपये किलो सोळा रुपये किलो सतरा अठरा एकोणीस वीस रुपये किलो वीस रुपये किलो एकवीस बावीस रुपये किलो कारलं बावीस रुपये किलो कारलं तेवीस रुपये किलो बोलायचं का चोवीस रुपये किलो चोवीस पंचवीस रुपये किलो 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 पंचवीस रुपये पंचवीस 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 तुमचा आवाज रेकॉर्डिंग पंचवीस रुपये पंचवीस रुपये किलो पंचवीस बोलायचं कोणाला पंचवीस रुपये झाले पंचवीस माल चांगला आहे पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये एक कमल मस्के आता उचलली एक तीन रुपये किलो चार रुपये किलो पाच रुपये किलो सहा रुपये किलो सुरुवाती सहा रुपये किलो सात रुपये किलो आठ रुपये किलो नऊ रुपये किलो नऊ दहा रुपये किलो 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 बोलायचं कोणाला दहा रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये किलो कलरी दहा रुपये किलो अकरा रुपये किलो अकरा रुपये किलो अकरा रुपये किलो अकरा रुपये अकरा रुपये मांडरी चार रुपये किलो चार रुपये किलो बनसुडे मालतीचे फक्त तोडवा चार रुपये किलो चार रुपये किलो चार रुपये किलो बनसुडे फक्त चार एकशे पन्नास रुपये साठ रुपये पासष्ट रुपये सत्तर एकशे पासष्ट रुपये एकशे पासष्ट एकशे पासष्ट सत बोलायचं का एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर एकशे सत्तर ते ड्रायव्हर तिथेच आहे इथं नाही ना रुपये एकशे सत्तर रुपये कोणाला मांडायची शिमला मांडरे एकशे सत्तर रुपये उकटी किलो नऊ रुपये किलो नऊ रुपये नऊ रुपये दहा रुपये दहा रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये किलो बोलायचं दहा रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये मांडरे नाव सांगा पाटोळे बारा रुपये किलो चार रुपये किलो शेवगा चार रुपये किलो शेवगा चार रुपये किलो चार रुपये किलो चार रुपये किलो शेवगा चार रुपये चार रुपये चार रुपये चार रुपये किलो बोलायचं कोणाला चार रुपये किलो चार रुपये किलो चार रुपये किलो दोनच बंडल आहेत चार रुपये किलो चार रुपये किलो एक एक घ्या चार रुपये किलो, चार रुपये विरकर एक मांड, विरकर एक मांड एक दोन शेकडा, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये शेकडा, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये काटून घ्या, साडेतीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, पावणे चारशे, पावणे चारशे, चारशे रुपये शेकडा, चारशे रुपये शेकडा, चारशे रुपये बोलायचं कोणाला? चारशे रुपये, चारशे रुपये बोलायचं का? चारशे रुपये मांडरे शिवा थोडा सगळे मांड का. चौदा रुपये किलो दोडका, पंधरा रुपये किलो दोडका, सोळा रुपये किलो दोडका, सोळा रुपये किलो दोडका, सतरा रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो दोडका, बावीस रुपये किलो दोडका, पंचवीस रुपये किलो दोडका, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये किलो दोडका, एकतीस, एकतीस रुपये मांडी एक रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये वांग, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, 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 पंच्याऐंशी, नव्वद, शंभर रुपये वांग, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये वांग, शंभर, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा रुपये वांग, एकशे दहा, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये. काम कामत हॉटेल एक मान तुमचं काकडं दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये. कोथंबीर तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. माल चांगला आहे. तीनशे रुपये, तीनशे रुपये जाऊन देऊ. तीनशे, साडेतीनशे, साडेतीनशे रुपये केदारला मांडरे. काकडी चार रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये. ए सोने, सोन्या इकडे, दहा रुपये, दहा रुपये, सोन्या इकडे, दहा रुपये, दहा रुपये, ते शब्द दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो मांडरे. तीस, पन्नास रुपये उगता, पन्नास रुपये उगता सगळा, पन्नास रुपये उगता सगळा किलो, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये उगता, सत्तर रुपये उगता, पंच्याहत्तर रुपये उगता, ऐंशी रुपये उगता, शंभर रुपये शेवा तोरात उगता माल. दीडशे, दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे, सव्वा पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे, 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 सातशे रुपये, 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 सातशे रुपये सगळी रुपये शेकडा, दोनशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे, चारशे रुपये, सव्वा चार, साडेचारशे रुपये, साडेचारशे रुपये, पावणे पाचशे रुपये, पावणे पाचशे, पावणे पाचशे, पावणे पाचशे रुपये, पावणे पाचशे रुपये, पावणे पाचशे रुपये, पावणे पाचशे, कोणाचे आहेत? आपलेच आहेत. पावणे पाचशे रुपये, पावणे पाचशे रुपये, पावणे पाचशे, पावणे पाचशे नको, पावणे पाचशे, मोठा किलो अकरा बारा रुपये किलो कच्चे आहेत, पिकले नाहीत. बारा रुपये किलो, बारा तेरा पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा रुपये किलो, सोळा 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 रुपये किलो बोलायचं. सोळा रुपये शेंडगे मांड, बारा रुपये किलो आवळे, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो आवळे, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो आवळे, सोळा रुपये किलो, सोळा सतरा रुपये किलो, सतरा अठरा अठरा एकोणीस वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस इकडे येत बावीस रुपये, आठ रुपये किलो करडी, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सोळा रुपये बोलायचं कोणाला? सोळा रुपये कोणाचे? सोळा रुपये किलो, सोळा रुपये किलो, बारा तीनशे रुपये शेकडा, तीनशे, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे, चारशे रुपये, सव्वा चारशे, साडेचारशे, पाचशे रुपये, साडेपाचशे रुपये, साडेपाचशे मांडू सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये मांडरे. छत्तीस जोड्या घोडेगाव. भेंडी बावीस रुपये किलो भेंडी, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये घोडेगाव भैया. बारा रुपये किलो शपू, तेरा रुपये किलो शपू, तेरा रुपये किलो शपू, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो शपू, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो शपू चांगला आहे, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो शपू, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चले आठ रुपये किलो, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस तुला बोलायचं का? पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मांडरे कर खायला एक नंबर आहे बरं. चार रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो, सात रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, तेरा चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा अठरा रुपये किलो, अठरा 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 खरबूज अठरा रुपये किलो, खरबूज खरबूज अठरा रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस बोलायचं तुला अटकर, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये क्वालिटी एकोणीस रुपये खाऊन बघा, तसं काही नाही. एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस, एकोणीस, एकोणीस रुपये बोलायचं कोणाला? एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये हटकर, एकोणीस रुपये धर, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस, एकोणीस, एकोणीस रुपये, एक नाही नको रुपये मांडरे अटक, पाचशे रुपये, पावणे पाचशे, पाचशे रुपये, शे रुपये, पाचशे रुपये, सव्वा पाचशे. तुम्ही बघा, तुम्ही बघा, साडेपाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये.
साडेपाचशे, सहाशे दहा, सहाशे दहा.
किती जोड्या आहेत?
पंच्याण्णव रुपये सहाशे पंधरा रुपये वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये सहाशे पन्नास रुपये सहाशे साठ रुपये मान रुपये चाळीस रुपये किलो चाळीस रुपये किलो चाळीस रुपये चाळीस बोलून घ्या चाळीस नाही इकडे कोणाचे असो एक एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस रुपये पोपट दरंदाले मांडी एक अण्णा पोली एक बारा रुपये किलो बारा रुपये किलो बोलायच कोणाला बारा रुपये किलो बारा रुपये किलो एक अन्नाला मांडी एक गारू पंधरा सोळा वीस वीस रुपये किलो वीस एकवीस रुपये किलो बावीस रुपये किलो तेवीस रुपये किलो चोवीस रुपये किलो पंचवीस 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 रुपये किलो थांबा बडबड नका करू पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस रुपये किलो पंचवीस पंचवीस रुपये किलो माले पंचवीस रुपये किलो एकच नंबर रुपये किलो काय क्वालिटी पंचवीस रुपये किलो सव्वीस रुपये किलो बीट देऊन घ्या मी काय म्हणत नाही रुपये अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये तीस एकतीस पस्तीस करू एकतीस रुपये किलो एकतीस रुपये किलो एकतीस रुपये किलो एकतीस रुपये किलो एकतीस एकतीस रुपये तोय नाहीत ना एकतीस रुपये इकडे तुमचे एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस एक बालके मार एक.
सहाशे दहा. वीस. चाळीस. साठ करा.